Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील आणि संपूर्ण आपल्या यूट्यूबच्या व्ह्युअर्सला आपल्या या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांना हार्दिक स्वागत करून आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या निमित्तानं उद्या सुरू होत असणाऱ्या M C C Medical Counselling Committee All India कोट्याच्या म्हणजेच एम्स, जिपमर आणि गव्हर्नमेंट पंधरा टक्के A M U, B H U आणि ए एफ एम सी आणि डीम्ड युनिव्हर्सिटीचा जो स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड उद्या सकाळी वीस नोव्हेंबरपासून आपल्याला पेमेंटचा ऑप्शन्स खुला करून दिला आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला किती व्हेकन्स कोणत्या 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 ब्रांच कोणत्या कोणत्या जे काही इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामध्ये एम बी बी एस आणि बी डी एसचे सीट्स किती व्हेकंट राहू शकतील त्या संदर्भात, त्याचबरोबर आपल्याला एक मोलाचा सल्ला पण या निमित्तानं यामध्ये देणार आहे. त्याचबरोबर बी डी एसला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्याला सुद्धा या निमित्तानं यामध्ये मी आम्ही मोलाचा एक सल्ला देऊ इच्छिणार आहे. वास्तविक हा जो M C C all India कोट्याचा जो राऊंड आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंगमधून ऑल इंडिया कोट्यामधून जे स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडचे डिक्लेअर झाले त्याच्यासाठी नवीन रजिस्ट्रेशन करता येत नाही. ज्यांचं ऑलरेडी रजिस्टर आहे आणि राऊंड थ्री आणि टू थ्रीपासून स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये असणाऱ्या ज्यांना एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल ते विद्यार्थी ह्याच्यामध्ये एलिजिबल नाहीत. त्याचबरोबर राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये स्टेटच्या असेल किंवा ऑल इंडियाच्या कोट्यामध्ये जर तुम्ही जॉईन केलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल नाही. परंतु एम सी सीच्या या स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर M B B S B D एसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर भारत देशामध्ये कुठं घ्यायचं असेल तर या राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येतो का, तर शंभर टक्के घेता येत नाही. तर एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये पार्टिसिपेट करणारे इन्स्टिट्यूट्समध्ये ऑल इंडिया कोट्यामधून संपूर्ण भारत देशातील एम बी बी एस आणि बी डी एसचे गव्हर्नमेंट कॉलेजेसमधील पंधरा टक्के सीट्स हे यामध्ये भरले जात असतात. यामधील किती सीट्स व्हेकंट असू शकतात, तर एकंदरीत काहीतरी सीट्स व्हेकंट्स आहेत. वास्तविक सीट मॅट्रिक्स आपल्याला उद्या येईल आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल, पण तोपर्यंत आपल्याला किती सीट्स व्हेकंट असू शकतील या संदर्भाचा अंदाज मी तुम्हाला मांडतोय. संपूर्ण भारत देशात असणाऱ्या गव्हर्नमेंटच्या एम बी बी एस सीट्सच्या जवळपास चारशे ते पाचशे कॉलेजेसमध्ये अगदी हार्डली चाळीस पन्नास सीट्स असतील असं मला वाटतं, कदाचित याच्यापेक्षा कमीसुद्धा असू शकतील. त्यामुळे यामध्ये जर पार्टिसिपेट करायचं असेल तर पन्नास हजार रुपये डिपॉझिट तुम्ही भरून एंट्री करू शकता. त्याचबरोबर एम्सचे वीस कॉलेजेस आणि जिपमरचे दोन कॉलेजेस आणि ए एम यू आणि बी एच यू म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि बनारस हिंदू युनिव्हर्सिटी यामध्ये एकही सीट व्हेकंट नसणार आहे.
अगदी नसेलच, नाहीच असं मला वाटतं एकंदरीत. फक्त ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यामध्ये मात्र अगदी वीस, चाळीस, पन्नास एवढे सीट्स अवेलेबल असतील कॅटेगरी वाईज. त्यामुळे इकडे मात्र पन्नास हजार रुपये डिपॉझिट ठेवलेलं आहे. त्यामुळे एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये जर ऑल इंडियामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल पहिलं पाच हजार पाचशे भरून, तर तुम्हाला शंभर टक्के संधी आहे. कारण पन्नास हजार रुपये भरण्याची मानसिकता बऱ्याच वेळा ह्या कॅटेगरीतल्या असेल किंवा सर्वच कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांची गव्हर्नमेंटसाठी पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरण्याची मानसिकता नसते. त्यामुळं अशा लोकांनी ॲडमिशनसाठी ट्राय करायला हरकत नाही. मग किती असायला पाहिजे? आता कॅटेगरीचा कट ऑफ किंवा प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामध्ये दहा मार्कांना खाली असतील तरीसुद्धा तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. म्हणजे त्यामध्ये O B C, E W S आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना सहाशे तीसपेक्षा जास्त मार्क असतील तरीसुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस लॉटरी लागू शकते. आपल्या व्ह्युअर्सला तो फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एम्स जिपमरमध्ये आपल्याला सीट सापडणार नाही, ए एम यू बी एचमध्ये सुद्धा सीट सापडणार नाही, पण ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंटच्या एम बी बी एसमध्ये अगदी चाळीस पन्नास सीट्स असतील, बी डी एसमध्ये सुद्धा अगदी दहा वीस सीट असू शकतील, बी डी एसमध्ये सुद्धा तुम्हाला लॉटरी लागू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये यामध्ये भाग घेतात. एकूण सत्तावन्न युनिव्हर्सिटी आहेत आणि या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये एकतर मॅनेजमेंट कोटा आणि एन आर I quota. आता मॅनेजमेंट सीट्स किंवा पेड सीट्स म्हणतात त्याला आपण मेरिट कोटा आपण थोडक्यात म्हणूया. इकडे मात्र सीट्स असू शकतात, कारण काही कॉलेजेस म्हणजे उदाहरणार्थ तामिळनाडू असेल, पॉंडिचेरी असेल किंवा जे याच्यामध्ये अगदी दहा पंधरा कॉलेजेस आहेत तिकडे बऱ्यापैकी सीट्स थोडेसे व्हेकंट असू शकतात. संतोष गाझियाबाद, गीताम विशाखापट्टणम, त्याचबरोबर हे डी वाय पाटीलचे दोन कॉलेजेस मुंबई आणि पुणे, इकडे एखादं सीट वगैरे व्हेकंट असू शकतं. महाराष्ट्रामधल्या इतर डीम्ड कॉलेजमध्ये काही व्हेकंट असेल असं मला वाटत नाही. त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीमधल्या एन आर I कोट्यामध्ये मात्र काही सीट्स अवेलेबल असू शकतात की शेवटच्या टप्प्यावरती ॲडमिशनचं तेवढी फीज आपल्याला अफोर्ड करता येऊ शकत नाही, त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना इकडे ॲडमिशन घेतलेलं नसेल त्यामुळं असे सीट्स आपल्याला व्हेकंट राहिलेले असू शकतात. ऑल इंडिया कोट्यामध्ये थोडे असतील, एम्स जिपमरमध्ये काहीच नसतील, डीम्ड युनिव्हर्सिटी मात्र काही सीट्स असतील. ते किती असू शकतील तर सत्तावन्न युनिव्हर्सिटीमध्ये अगदी पन्नास साठ सीट्स असू शकतात. प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये एकसुद्धा असेल असं मला वाटत नाही. महाराष्ट्रातल्या खूप कॉलेजेसमध्ये कमी सीट्स आहेत, बी डी एसमध्ये मात्र काही सीट्स वेकंट असू शकतात. इकडे आपल्याला तीन लाख रुपये डिपॉझिट आणखी भरायला सांगितले. ऑलरेडीच आपण दोन लाख पाच हजार रुपये भरलेले असल्यामुळे या ठिकाणी जर समजा आणखी तीन लाख रुपये डिपॉझिट भरलं तर तुम्हाला शंभर टक्के कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा महा भारत देशात कुठंही जाण्याची संधी असणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे मात्र सुवर्णसंधी असण्याची शक्यता आहे. आपला व्हिडिओ बघत असताना प्रत्येक गोष्ट जर तुम्ही फॉलो करत आला असता तर तुम्हाला आजपर्यंत ॲडमिशनपासून वंचित तुम्ही राहिलाच नसता, असं माझं म्हणणं आहे. परंतु बऱ्याच वेळा आपले व्हिडिओ बघितले, लाईक केले, परंतु सोडून दिलं आणि रजिस्ट्रेशन केलं नाही. आणि रजिस्ट्रेशन करत असताना तिकडे काहीतरी पाच किंवा दहा हजार रुपये फीज आहे, ती माझी बुडून जाईल म्हणून आपण छोटे छोटे विचार करायला गेलो आणि माझा नंबर लागेलच असा प्रकार करत गेलो. त्यामुळं अगदी काठावर निसटणाऱ्या विद्यार्थ्यांच्या असंख्य फोन मला येतात. त्यामुळं कधी पण लक्षात घ्यायचं की काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मार्गदर्शनाची खूप नितांत गरज असते आणि ते आपण जर व्यवस्थित आणि त्या टप्प्यावरती पाहिलं तर कदाचित त्याचा उपयोग आपल्या करिअरवरती होण्याची शक्यता असते. खूप वेळा काय होतं की ॲक्च्युअल हे सगळं मला माहीतच आहे, मला काही गरज आहे असं खूप वेळा वाटतं, पण प्रत्यक्षात मात्र तसं होत नाही. प्रत्यक्षात त्या त्या टप्प्यावरती आपलं काही काही गोष्टी चुकतात, मेंटॅलिटी किंवा सेंटिमेंट्सनुसार चुकतात आणि नंतर पश्चाताप करण्याची वेळ येते. आणि एक वेळ अशी येते की संपूर्ण प्रोसेस संपल्यानंतर मला कुठेही जातो आणि माझं ॲडमिशन करायचं आहे असे म्हणणाऱ्यांचे खूप सारे फोन येतात. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं एन आर आयचे डॉक्युमेंट्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी तीन लाख रुपये शंभर टक्के भरून याच्यामध्ये एंट्री करा. तुम्हाला जस्ट इलिजिबल असलं तरीसुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकणार आहे. परंतु डीम्ड युनिव्हर्सिटीचे एम बी बी एससाठी जी फीज आहे ती दरम्यान सतरा लाखापासून ते सत्तावीस लाखापर्यंत आहे. ही फीज तुम्ही अफोर्ड करू शकत असाल आणि आपल्याला पुढच्या वर्षीच्या प्रोसेसमध्ये जायचं नाही, आपल्याला याच वर्षी ॲडमिशन घ्यायचं आहे अशी मानसिकता असणारे आणि फीज भरू इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना तीन लाख रुपये डिपॉझिट असल्यामुळे पहिलेच दोन लाख डिपॉझिट भरले, आत्ता तीन लाख डिपॉझिट भरायचे का असा मानसिकता असल्यामुळे तीन लाख रुपये भरणाऱ्यांची संख्या खूपच कमी असणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या व्ह्युअर्सला हा एक बेनिफिट व्हावा आणि तुम्ही शंभर टक्के यामध्ये तीन लाख रुपये भरून जा. आश्चर्यकारकरित्या तुमचे नंबर लागण्याची पॉसिबिलिटी आहे. मी पाठीमागे उत्तर प्रदेशच्या एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या फर्स्ट राऊंडच्या वेळेस अशाच गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या, तुम्ही दुर्लक्ष केलं. त्यानंतर ज्यावेळेस एक लाख रुपये डिपॉझिट भरून सेकंड राऊंडमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये कर्नाटकच्यामध्ये एंट्री करा, एक लाख रुपये डिपॉझिट आहे, तुम्हाला शंभर टक्के त्याचा बेनिफिट होईल असं मी सांगितलं होतं. त्यावेळेससुद्धा बऱ्याच जणांनी ऐकलं, काही जणांनी ऐकलं नाही आणि नंतर मात्र आश्चर्यकारकरित्या कट ऑफ खाली आला आणि त्यांनी ॲडमिशन घेतलं. त्यामुळं ही एक सुवर्णसंधी उपलब्ध आहे लास्टची, शेवटची डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जस्ट एलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा मला वाटतं की जे डी बी डी एसचे सीट्स असतील ना ते अगदी कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला पाहिजे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. पण चॉईस फिलिंग देत असताना तुम्ही भानावर राहा. ज्या कॉलेजला मी जाणारच नाही ते कॉलेज तुम्ही चॉईसमध्ये देऊ नका. ज्या कॉलेजमध्ये जायचं आहे त्याच कॉलेजमध्ये जा आणि त्याची फीससुद्धा तुम्हाला भरण्याची मानसिकता असली पाहिजे. जर समजा तुम्ही याच्यामध्ये फेल झाला तर मात्र पाच लाखावरती तुम्हाला पाणी सोडावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला पुढच्या वर्षीचं सुद्धा नीटची परीक्षा देता येणार नाही. एकंदरीत या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा स्पेशल राऊंड जो आहे त्या संदर्भामध्ये अगदी तुरळक सीट्स असणार आहेत, फार काही कट ऑफ खाली येणार नाही. परंतु जो तीन लाख भरून डीममध्ये ट्राय करेल अशा माणसांना आश्चर्यकारकरित्या डीमचा कट ऑफ खाली आलेला असेल, बी डी एसचा तर खूपच खाली आलेला असू शकतो आणि गव्हर्नमेंटचा सुद्धा थोडासा खाली येऊ शकतो. तुम्ही याच्यासाठी ट्राय करायला हरकत नाही. मित्रांनो, आपण आपल्या या पाठीमागच्या सहा महिन्याच्या प्रवासामध्ये प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला एक एक छोट्या छोट्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करत आलो आणि कदाचित तो तुमच्या आयुष्यातल्या मैलाच्या टर्नवरती एक छोटासा माझा दिशादर्शक आणि मार्गदर्शक मैलाचा दगड म्हणून आपण तुम्हाला प्रयत्न करायला गेलो आणि तो तुमच्या आयुष्यभरामध्ये जो काही उपयोगी झालं आणि तुमच्या आयुष्याचा करिअरचा मार्ग सुकर बनत गेला. त्यामुळे तुमच्या मनात असणारी पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यापर्यंत पोहोचली आणि माझं आयुष्यसुद्धा त्याने प्रकाशमान बनलेलं आहे. मित्रांनो, हा जो एक एक टॉपिक तुम्हाला मी मांडण्याचा प्रयत्न करतोय तो जर खरोखरच मनापासून आवडत असेल तर त्याला लाईक करायला पाहिजे आणि लाईक केलं तर निश्चित जास्तीत जास्त रेकमेंडेशन होईल यूट्यूबच्या बाबतीत आणि आपल्या जे काही वंचित आहेत किंवा ज्यांना मार माहितीपासून दूर आहे अशा लोकांना प्रॉपर इथिकल ऑथेंटिक माहिती त्यांच्या डोअरस्टेपपर्यंत जाईल. बऱ्याच वेळा या प्रवासामध्ये काही विद्यार्थ्यांनी आमच्या टीमला फोन केले आणि फोनची संख्या एवढ्या प्रचंड प्रमाणात असल्यामुळे आमचे मानसिक संतुलन पण ढवळून जायचं. त्यामुळे त्या कदाचित याच्यामधून जर समजा आमच्या टीमकडून काही बोललं गेलं असेल तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे दिलगिरी व्यक्त करतो आणि कदाचित आमच्याकडून काही चांगलं झालं असेल तर तुमचं खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आमच्याकडून काही बोलून चुकून बोलणं गेलं असेल तर आम्हा आमच्या सर्व आमच्या प्रत्येक टीमच्या मेंबर्सला तुम्ही माफ कराल. एवढा मनाचा मोठेपणा तुमचा असेल एवढंच मी तुमच्याकडून आशा व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.